श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी कृपा चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. गुढीपाडवा मराठी नवीन वर्षाची सुरुवात ही गुढीपाडव्यापासून होत असते. तर यंदा गुढीपाडवा हा सण 30 मार्च 2025 वार रविवार या दिवशी साजरा केला जाणार आहे. तर गुढीपाडव्याच्या दिवशी आपण नवीन वस्तू खरेदी करतो, नवीन व्यवसायाला सुरुवात करायची असेल तर या दिवसापासून सुरुवात करत असतो. कोणाला सोनं, गाडी, घर खरेदी करायची असेल तर आपण करत असतो. अशा या शुभ गोष्टी ज्या आहेत त्या या दिवशी आपण करत असतो. तसेच दारात विजयाचे व समृद्धीचे प्रतीक म्हणून गुढी देखील उभारतो आणि या गुढीपाडव्यापासूनच रामजन्मोत्सवाच्या कार्यक्रमाला सुद्धा सुरुवात होते. असा हा अत्यंत शुभ दिवस असं बघा, 3.5 मुहूर्तांपैकी गुढीपाडव्याचा हा शुभ दिवस असतो. कोणतेही धार्मिक कार्य या दिवशी केले जाते. आपल्या घरात नेहमी सुख समृद्धी नांदावी म्हणून आपण अनेक उपाय देखील करत असतो. तसाच मी एक उपाय तुम्हाला सांगणार आहे. हा उपाय पाडव्याच्या दिवशीच करायचा असतो. तर बघा, वर्षातून हा एकदाच करता येतो. अनेकांना हा उपाय माहीत देखील असेल. केंद्रात सांगितला जातो तो हा तोडगा आहे. बघा तर हा बघा तोडगा जो आहे, ही एक पोटली जी आहे ती तुमच्या मुख्य दरवाजा व स्वयंपाकघरात तुम्हाला धनधान्य आणि समृद्धिकारक ही पोटली तुम्हाला बांधायची आहे. तर परंतु बघा, ही गुढीपाडव्याच्या दिवशीच बांधायची आहे. तर तुम्ही म्हणाल एवढ्या लवकर हा व्हिडिओ, गुढीपाडवा तर 30 मार्चला आहे, परंतु बघा काहींच्या जवळपास केंद्र नसेल तर बघा त्यांना या पोटलीतलं साहित्य मिळणं हे शोधण्यासाठी त्याला वेळ लागणार आहे. त्या जवळपास जर केंद्र असेल तर बघा त्या केंद्रात ही पोटली जी आहे ती मिळून जाते, परंतु नसेल तर बघा तुम्हाला ही तयार करायची आहे. तर ही पोटली जी आहे ती कशी तयार करावी किंवा बघा जर केंद्रातून तुम्ही ही जर पोटली आणली तर त्यावर सेवा काय करावी, ती कशी बांधावी याची संपूर्ण माहिती या व्हिडिओत मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. ती जाणून घेण्याआधी तुम्ही माझ्या स्वामी कृपा चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर आधी सांगितल्याप्रमाणे 30 मार्च 2025 वार रविवार या दिवशी आहे. या नवीन मराठी नवीन वर्षातील पहिला सण व पहिला दिवस म्हणजे गुढीपाडवा. या दिवस गुढीपाडव्यापासूनच मराठी नवीन वर्षाला सुरुवात होत असते आणि या दिवशी आपल्याला एक बघा धनधान्यकारक, घरात नेहमी समृद्धिकारक अशी एक पोटली बांधायची आहे.
बघा, हा तोडगा जो आहे तो केंद्रात सांगितला जातो, अनेकांना माहीत असेल, गेल्या वर्षी देखील आपण केला होता, त्याचप्रमाणे यंदा देखील आपल्याला अशा पद्धतीने करायचा आहे. तर केंद्रात एक पोटली मिळते, त्यात आपल्या घरातील मूठभर गहू तुम्हाला टाकायचे आहे. जे काही साठवणीतले गहू असतात ते गहू तुम्हाला मूठभर टाकायचे आहे आणि मग ती पोटली तुम्हाला ठेवायची असते. तर त्या पोटलीत काय असतं तर सर्वात आधी बघा सांगते. बघा, तुम्ही ही पोटली घरी पण तयार करू शकता. अन्नपूर्णा तोडगा असं देखील म्हणतात. तर त्यात बघा मीठ, हळकुंड, एक रंगारी हिरडा, तांब्याची पावलं, नागर, केशर, तांब्याचं नाणं या सगळ्या गोष्टी यामध्ये असतात. त्यात आपल्या घरातील मूठभर गहू जे आहेत ते तुम्हाला ॲड करायचे आहेत, त्यात टाकायचे आहेत. आणि ही पोटली काही बघा सेवा करून मग ती गुढीपाडव्याच्या दिवशीच तुम्हाला ठेवायची आहे. जर काही कारणाने त्या दिवशी नाही शक्य झालं तर एखाद्या नंतर म्हणजेच काय तर बघा काहींना मासिक धर्म आला, सुतक विटाळ असेल तर नाही गुढीपाडव्याच्या दिवशी नाही करता आलं काही कारणांमुळे, तर बघा तर तुम्ही नंतर येणाऱ्या बुधवारी देखील हा तुम्ही करू शकता. जर मासिक धर्म जर आलेला असेल तर घरातील कोणीही बघा पुरुषांनी किंवा मुलांनी मुलींनी कोणीही अगदी कोणीही घरातील एकाच व्यक्तीने हा उपाय करायचा आहे. असा हा पिवळ्या कपड्याचा बघा एक बटवा जो पोटली आहे ती पिवळ्या रंगाचा कपड्याची बटवा तयार करून घ्या. त्यामध्ये त्यात हे सर्व ठेवून तयार करा. हा बटवा हातात घ्यायचा आहे, त्यातील ते साहित्य तो हातात घ्यायचा आहे आणि त्यानंतर एक माळ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे. पंचोपचार पूजा करायची आहे, धूप दीप दाखवायचा आहे बघा, आणि त्यानंतर हळद कुंकू अर्पण करायचं आहे. आणि आपल्या घरातील जी ईशान्य दिशा आहे, आपल्या घरातील देवघराची जी दिशा आहे बघा त्या दिशेला तुम्ही ठेवू शकता. अगदी देवघराच्या ड्रॉवरमध्ये तुम्ही ठेवलं तरी चालणार आहे. ज्यांची ईशान्य कोपऱ्यात देवघर नाही त्यांनी काय करायचं तर बघा जे तुमचं किचन आहे ना, त्या किचन तुमच्या घरातील स्वयंपाकघर आहे ना त्याच्या बघा आजूबाजूला छोटा बघा खिळा ठोकून त्याला अडकवलं तरी चालणार आहे. किंवा किचनच्या वरती बघा जो माळा असतो ना तर तिथे ठेवलं तरी चालणार आहे, काहीच हरकत नाही. बघा तिथे ठेवू शकता, याला दिशा वगैरे काहीच नाही. तुम्ही किचनच्या वरती जरी त्या माळ्यावर ठेवलं तरी चालणार आहे. आणि दुसरा तोडगा म्हणजे बघा एक पिवळ्या कपड्यातला आणि दुसरा हा लाल कपड्यातला, दुसरा जो आहे तो लाल कपड्यातला आहे. तर एक लाल कपडा घ्यायचा आहे, त्याचा एक बटवा तयार करून घ्यायचा आहे आणि त्यात बघा एक 3 इंच वडाची मुळी आणि रंगारी हिरडा या दोन गोष्टी ठेवायच्या आहेत. आता बघा, तुम्ही केंद्रातून आणलं तर ऑलरेडी त्याच्यात असणार आहे, तर मग नंतर काय करायचं आहे, हे 3 इंचाची वडाची मुळी आणि रंगारी हिरडा याला बघा ही स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. त्यानंतर बघा पंचोपचार पूजा करायची आहे, हळद कुंकू लावायचा आहे, धूपदीप दाखवायचा आहे. आणि ही याच्यावर देखील बघा तुम्हाला हातात ही घ्यायची आहे ही पोटली आणि श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ या मंत्राचा एक माळ तरी बघा 11 माळी करता आला तर अतिशय उत्तम, नाही तर किमान 108 वेळा म्हणजेच एक माळ तरी जप करायचा आहे. आणि हे बघा करून झाल्यानंतर सगळं बघा घरात अगदी तुम्ही सगळ्यांनी बसून जरी, जेणेकरून सगळ्या घरात ज्या काही व्यक्ती आहेत त्यांनी सगळ्यांनी बसून जर ही पूजा केली, हा मंत्र जप केला तर अतिशय उत्तम. मी माझ्या घरातील सर्व बघा त्यानंतर हात जोडून प्रार्थना करायची आहे, पूजा करून घ्यायची आहे. मी माझ्या घरातील सर्व परिवारातील आजार दुःख काही येऊ नये म्हणून महाराजांना प्रार्थना करायची आहे. यावर श्री स्वामी समर्थ या मंत्राची एक माळ जप करायची आहे आणि त्यानंतर ही पोटली हातात घेऊनच पूजा करायची आहे, हे मात्र लक्षात घ्या. आणि महाराजांना सांगायचं आहे, माझ्या घरात कधीही दुःख, आजारपण, संकट येऊ देऊ नका अशी प्रार्थना करायची आहे. आणि ही जी पोटली आहे ती आपल्याला आपल्या मुख्य दरवाजाच्या बघा आतल्या बाजूला कुठेही उजव्या साईडला किंवा डाव्या बाजूला ही बांधायची आहे. जिथे तुम्हाला शक्य असेल ना तिथे बांधायचे आहे. बघा हा तोडगा जो आहे तो केंद्रात सांगितलेला आहे, अत्यंत प्रभावी असा हा तोडगा आहे. हा उपाय बघा, कारण गुढीपाडव्याला नाही जमलं करायला तर तुम्ही कोणत्याही बुधवारी केलं तरी चालेल, परंतु गुढीपाडव्याला करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा. काही अडचणी आल्या तर बुधवारी नक्की करा. हा उपाय वर्षातून एकदाच करता येतो, अत्यंत प्रभावी असा हा उपाय आहे, नक्की करा. आपल्या घरातील धन धान्य समृद्धिकारक हा ही पोटली, हा तोडगा आहे, आवर्जून करा महिलांनो, खूप चांगला असा अनुभव येतो. यामुळे घरातील कधीही धनधान्य कमी पडत नाही, समृद्धिकारक हा तोडगा आहे. बघा तुम्ही गेल्या वर्षी जरी केला असेल तरी देखील यावर्षी पुन्हा नवीन साहित्य, नवीन पोटली आणून हा तोडगा करायचा आहे. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.